रोल रोल आज महाविकास आघाडीने हा निर्णय घेतला की आजच्या दिवसासाठी आम्ही जी आमदारांची शपथ असते ती घेतलेली नाहीये निषेध म्हणून कारण एकंदर आपण पाहतोय राज्यात जे वातावरण असायला पाहिजे होतं एखादं सरकार जेव्हा एवढ्या बहुमताने निवडून येतं तेव्हा वातावरण उत्साहाचं असतं जल्लोष असतो साजरं करत असतात सगळे पण कुठेही जल्लोष दिसत नाही कुठेही कोणी साजरं करत नाहीये आणि मनात हाच प्रश्न पडतो जो आम्ही आधी पण विचारलेला होता की हे जे मँडेट आहे हे जनतेने दिलेलं मँडेट आहे की निवडणूक आयोगाने दिलेलं मँडेट आहे ईव्हीएमने एमने दिलेलं मँडेट आहे मध्यंतरीच्या काळात आपण पाहिलं असेल काँग्रेस असेल किंवा आम्ही सगळेच असू आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मा निवडणूक आयोगाकडे आमचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत जे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत ते देखील उपस्थित केलेले आहेत आणि आम्ही राजकीय पक्ष म्हणून जेव्हा असे प्रश्न उपस्थित करतो तसंच मार्केटवाडी नावाचं जे गाव आहे तिथे देखील स्थानिक जनतेनी मॉकपोल मागितला होता मॉकपोलची पूर्ण तयारी झाली होती आणि हे सगळं निवडणुकीनंतर होतं म्हणजे निकाल आले होते तिकडे आपण पाहिलं असेल जिंकलेले जे उमेदवार आहेत जे आमदार झालेले आहेत त्यांनी देखील तिथे पाठिंबा दिला होता कारण हा मॉकपोल जनतेच्या मनात देखील जो शंका आहेत ते उत्तर देणारं होतं साधारणपणे बॅलेट पेपरवर किती कोण जिंकू शकतं आणि त्याच विरोधात ईव्हीएमवर कसं कोण जिंकू शकतं हे आम्ही अनेकदा दाखवलेलं आहे मध्यंतरीच्या काळात आम्ही जे पोस्टल बॅलेट ह्याची मतं आणि ईव्हीएमची मतं ह्याच्यातली तफावत देखील दाखवली पण काल परवाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत वीस जणांना अटका झालेल्या आहेत आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलोत बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत आम्ही काही हरलेले आमदार नाही होत हरलेले उमेदवार नाही होत, होत। आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ई व्ही एमबद्दल आहे जी निवडणूक आयोगाबद्दल आहे ही आज व्यक्त करत आहोत आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत जनतेचा मान राखून जनतेच्या मनात जे शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लाँग मार्च आहे लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत इथपासून सुरुवात होते कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं आपण पाहिलं असेल दोन हजार चौदापासून हळूहळू जे चाललेलं आहे इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं चा काम चालू आहे लोकसभेत जनतेने निकाल दिला पण तोच निकाल चिरडण्याचं काम ह्या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही असे हे पाऊल उचललेलं बोलेंगे, बोलेंगे, सब भाषा